नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना.
समोर.
बघा चपात्या मगाच ठेवल्या बघा करून, 5 वाजल्यापासून करते येत. मगा चपात्या केल्या. बघा हे आता सुकं बटाटे सकाळीच उकडली होती ताईनं बटाटी, मग ती तशीच ठेवली होती चटणी बरं ह्याच्याबरच खाल्ला आम्ही. कुठं आता करायचं म्हणून तिनं तशीच ठेवली ना. पुन्हा मी बी गेली घाई घाई पुन्हा तिकडं घरला दळणं नीट करून हे करून. आता बघा 5 वाजता आली तशी, चपात्या केल्यानं ही हो का आता ही करत बसली. बटाटे केलं आता. घे की चपाती मोरवा करून ग.
जेवत नाही भाऊजी?
भूकच नाही मला आज.
ती मगाशी जेवली, आता आले आले ते जेवण आता.
तुम्ही जेवताय का बा?
नाही बाबा, जेवण केलं बघाशी मी.
काय कर दूध तापवताय बे?
नाही, तुझी पण जरा शिकती व्हायचा.
काय तिथं बी ह्यांनी बी मला जाय वैतागून गेलं इथल्या रानातल्यापेक्षा. लाईट नाही काय यायला, पुन्हा तिथं भिजवायला पाणी नळी नाही, धडकी काय नाही.
हे काय ठेवलं?
दूध तुम्ही इथं धूर करायला आला का मग जेवायचं नाही तर? माझ्याकडे मला बी जेवणी मी थोडं खा की,
काढू काटक्या माघारी.
थोडं खा भाऊजी.
नाही नाही,
मामा काच बसला येऊन
काहीच नाही माझ्या.
माग काय नाही, तुम्ही बसले
मित्रांनो, या जेवायला पहिली बर चपात्या केली त्या खावा. ढिल्लच पडू ना
पहिले बर पीठ असतं का पहिले बर चपात्या?
बोलायचं म्हणून बोलते तर उगाच.
खा, ढिल्ली पडू नका आता.
तुम्हाला मला वाटलं होतं खायचं या.
नाही नाही,
<laughs>
मला लय भुका लागली होती, मी शिरड बांधते का जेवलो.
मला तर आज माहिती कटाळा आलाय बघा. इथं मिरच्या तोड तोड तोडल्या, पुन्हा गेली तकडं. पोरं गेली भाऊजी म्हणलं पोरं उपाश आहे ते घेऊन डबन त्या डब्यात ताईनं काय शिरा एकात दिलता काय होतं ग एकात, आणि ती बघा घेऊन गेली तर पोरं बी माहिंदाळी भुक्याली होती. काय तर करावा तर तेलाची किटली बिटली सगळं इथं आणलंय. काय करावा तर तरी मस्त घरात गॅस हाय हाय पर काहीच केलं नाही बघा. मग मी बी आली मग 5ला इथंच इथंच आली का चपात्या.
या मित्रांनो जेवाय. बटाट्याची भाजी, चपाती पोळल तुम्हाला.
बाजरी एक हाय बघा गंज बकळ, पर गहू नव्हतं घरात. गहू किती अर्धी पाटीचा गहू नव्हतं. राशनचं काय होतं, राशनची एक पाटी आणि ती अर्धी पाटी, दीड पायली गहू तेवढं नीट करून दळून आणलं बघा. आणि बाजरी चांगली 3 पायल्या दळून आणली. येताना
हीच उभं गाठिया काटके, हीच उभं राहू दे आता.
उकळायचा की दूध.
का उगं दूर करा लागलाय तू डवचू नको.
माणसं बसलेली बघू तुम्ही तुला.
बसलेल्या गाण्या खवळत बसायच्या.
घरात वार सुटले का जरा.
काय
कुसळ एक महिना मोडती काय सांगायचं.
हाय दिखा.
खा किती पिलटी खायची.
या बघा जेव्हा आहे ना सुको बटाटा आणि चपाती चांगली लागते. काय ना जरा सकाळी चांगलं शिजू दिलं ना.
कच्च आहे व्हायचं.
हे तर आता सुकं करण्याच्या नादात हिले वापरले बी नाही.
हा बघा टक्कर टक्कर दुखतोय का?
असंच कच्चं खाल्लेलं चांगलं असतं.
टक्करला हात लावतोय.
नाही, कपाळाला एक फुटको आले दिले दुखते.
दुखत बी असेल, ऊन कसलं आहे जनावर कसं का येते.
काय होतं, एकदम थंडी पडली, एकदम ऊन पडलं, उकाडा झाला की मग असं होतं.
हा माय दाळी त्या घरामोर घाण झालं, त्या पिपणीचं पालन बिलन पडलं होतं गेल्यापासून ते लुटून धरणं नीट करून आणि वैताग आला.
मला तर लय कटाळा आलाय आज.
मी जाऊस तर यांनी काल तर सारवलेला वाटा आणि ती लुटून ठुलतं लाईट नाही म्हणून.
लय वैताग आलाय. ते डीपीकडे येरदाऱ्या घालून घालूनच घायला आलो आज.
भिजवाना आलाय कसं पाणी दिलं यानं. लाईटीनं साथ दिली असं कधी नाही बघा. कोण कोण नाही कोण कोण भजनच करतंय.
जेवा पोट भरून.
का तर की त्याला धूर चालला ह्यांच्याकडे. ते गार लागतंय म्हणून चुलीपाशी येऊन बसल्या ते ना. काय फुकतंय त्यांना आता.
<laughs> लगा बायस दोन फकारीत जाळला होती लगा.
लागला लागला.
लागलाय.
मी म्हणलं भाऊजी कडेपर्यंत जायला असतं टिकत नाही तर जायला लावला तेव्हा सोडलं त्यांनी.
दूध होत आहे ना, मी बरं झालं उडो पाते.
लय दूध आहे नाही होत. खा. बापू बसलाय ताईच्या ताटात पण आणून सेपरेट पिलटी घेतली.
तिला सेपरेट आवडतं जेवण.
आणून लय पाहिजे ते हो.
तुझं संपत नाही, खा गबा गबा.
पहिल्या वाणी आजचा कालची बटाटे चांगली लागत नाही, गुळमाटच लागते ती.
इंदोर बटाटा असला मग गुळमट लागतो.
कसला इंदूरचा आहे? इंदूरला पिकतंय का हे?
मग
अरे आपल्या माळ्याला तर आपण पिकवूया.
इंदोर बटाटा असला ना.
त्याला काळं भोर लागतं किंवा सुपीक गाळाची मैदान लागतं. उत्तर प्रदेशात पिकतं जास्त.
मस्त आपल्याकडे फक्त.
आपल्याच रानात दगड आहे.
ए अन्या, नीट पाण्यासंग नाटकं करू नकोस.
सगळ्यांना तांब्याचे
बारकीच पोरगी आहे पण लय दमवती.
असं हात ठेवते तुझं. जेवण स्वयंपाक केलाय बघा दोघं बी जेवण आधी मग जेवले 5 वाजता.
कटाळा गेलोय बाया, कधी पडील कधी असा.
तुम्हाला आज एका दिवसात कटाळा आला, मी रोज कशी करत असेल मग? हा लोकांचं काम करते या का बसाय असतंय तिथं?
चपाती.
टोपला आणायचं ध्यानात नाही गेलती बघ. अशा फडक्यात गुंडळून ठेवतो बघा आम्ही चपात्या. नस टुपली दोन तीन आहे ती शिल्लक पर ध्यानच ना.
होय का?
गेल्या गेल्या जाऊन बसली बघा. कर्मना फा करायला लागलं. जनावर नाही, जित्राब नाही, दारात काय नाही.
खावा.
जनावराशिवाय शोभा येत नाही. जनावर असले का बरं वाटतंय.
अजून एखाद दिवशी वगैरे आजीच्या हातापाया पडून घेऊन द्या सगळीकडे, गरा काढा तेवढा आहे. चांगली येते वैरण म्हणजे जित्राबाला आपल्या. इथं बघा त्यांनाच तेवढं वगैरे आजीलाच तेवढं पाणी आहे आमच्या तिथं. आमच्या हिरी उचाण्या पडल्या.
कोणाच पाणी?
तांब्या बापानं प्या घेतलं पाणी दे म्हणते.
मस्त हांड्यात पाणी पाहिजे का?
भांड्यातलं नको, जार म्हटलं.
काय मग ताई लय आज शांत आहे.
बरं आहे.
खाटच चण ढिली पडू नको.
माझ्या पोटाला लागतं एवढं मी खाते, कमी होणार वाढू.
ज्यादा खा ढिले पडायचं नाही.
भाऊजीचा लय आवाज चढला हो.
भावाचा आधार लागणार नाही इकडून.
<laughs> नाकातलं पडलं हो भाऊजी.
खायला कमी करते ती.
आ?
नाकातलं.
नाकातलं पडलं?
बघा.
कस काय?
सकाळी झोपेतच पडलं.
काय गावलं ना?
निघला असेल की मग.
गावाला नाही.
गावलं.
काय म्हणलं?
गावाला नाही म्हणली सकाळी.
गावलं की.
थट्टा करते ती आपल्यासारख्याची. दिराला तेवढी खरं बोलते.
<laughs>
किती?
दीर आणणार आहे तुम्ही जर गावात जागा जाऊन.
दिराला तेवढ्या पुरती काढ बोलते है ना.
होय की भांडणं लावून तशी.
बांधणं लावणं ना खरंच आहे.
खरं काय.
का तुला काय कमी पडलं लय माया लावते.
बर, विषय स्टॉप.
असला पाहिजे धीर. तुझ्यासारखे भांडणं लावणार जाऊ का करायचे ग?
अगं मग तर भाऊजाई बी त्याला लागते तशी ग.
हा, मी हाय म्हणून तर हाय ग बस.
बर, स्टॉप म्हणजे स्टॉप.
तर जा मित्रांनो, झालंय आमचं जेवण चालू आहे. या जेवायला. बटाटा जरा तिखट जास्तच पडलंय, त्यामुळे लय तिखट लागायलंय मला.
बया. तिखट नाही.
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्याला बाय, गुड नाईट.